शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची सभा झाली. या सभेला खासदार शरद पवार, उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, जयंत पाटील, अनिल देशमुख, राजेश टोपे, आमदार रोहित पवार, शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सभेच्या वेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते व नेते यांनी शिवशाही न्यूजवर आपल्या परखड प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्याचबरोबर घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषीराज पवार, महिला पदाधिकारी सुजाता पवार, आमदार अशोक पवार यांनी देखील माध्यमांशी बोलताना भाजप सरकारचे वाभाडे काढले आहेत. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आपण पाहिलं असेल की बऱ्याच वर्षांनी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही सभा आयोजित केलेली होती. तिला मार्गदर्शन त्यांनी केलं. आपण पाहिलं असेल की येणारा प्रत्येक माणूस हा पवार साहेबांच्यावरती जीवापाड प्रेम करतोय. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा कसली अपेक्षा अजिबात नाही. कॉलेज जीवनापासून मी पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा माणूस आहे. त्यामुळे आज लोकांचा उत्साह तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल, अलॉट गर्दी पाहिली असेल, दोन तीन दिवसापूर्वी विरोधी पक्षाची झालेली एक सभा पाहिली असेल. आज इथं बसायला जागा नव्हती, खाली बसत होती लोक, बाहेर लोक होते, स्टेजच्या पाठीमागं लोक होते. लोक उत्स्फूर्तपणे आजच्या सभेला आले होते, कारण त्यांना डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना मत द्यायचे ते पवार साहेबांच्या प्रेमामुळं, म्हणून आज ही अलोट गर्दी जमा झाली.
ह्या सभेने आजच्या सभेने ज्या सिद्ध केलेलं आहे की जे दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सभा चालू होती आणि आजच्या सभेप्रमाणे अमोल कोल्हे साहेब तीन लाख मताने विजय होतील याचा निश्चितपणे आम्हाला विश्वास वाटतो.
पवार साहेबांनी जे मुद्दे अधोरेखित केले, शिरूरसाठी भरभरून काही देण्याचं आश्वासन दिले, त्याच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
शंभर टक्के पवार साहेब जे जे आश्वासन पवार साहेबांनी आजपर्यंत दिलेले त्या सर्व आश्वासनांची पवार साहेबांनी पूर्तता केलेली. त्यामुळे पवार साहेबांवर ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला सा विश्वास सार्थ ठरून डॉक्टर अमोल कोल्हे तीन लाख मतांनी विजय होतील याचा निश्चितपणे आम्हाला विश्वास वाटतो.
तेवढ्याच निकरीने आणि जिद्दीने सहभागी आहात, तर आजच्या या सभेवरून तुमचं काय मत आहे?
अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज शिरूर शहरामध्ये अत्यंत भव्य अशा प्रकारची पवार साहेबांची सभा या ठिकाणी पार पडली.
आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार शिवसेना पूर्ण ताकदीनिशी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार हा डॉक्टर अमोल कोल्हे यांचा करत आहे. आपण पाहता की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कशा पद्धतीचं राजकारण केलं जातंय. देशातला दिशा देणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे आदरणीय उद्धवजींच्या आदेशानुसार आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेनुसार सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक त्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतायत. जर का या लोकसभेमध्ये या हुकुमशाही सरकारचा आपण या ठिकाणी थांबवलं नाही तर येणाऱ्या का पाडाव केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने लोकांना मतदानाचा अधिकार सुद्धा राहणार नाही. त्यामुळे या सरकारला खाली खेचण्याचा निर्धार सर्व शिवसैनिकांनी उद्धवजींच्या माध्यमातून केलेला आहे आणि चालवलेला आहे.
आज तुम्ही पाहिलं असेल की जी निवडणूक आहे ती निवडणूक पुढाऱ्यांच्या हातात किंवा नेत्यांच्या हातात राहिली नाही, ही सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. आज आमचा शेतकरी अनेक प्रश्नांच्या माध्यमातून पिचून निघत आहे. कुठल्याही शेतमालाला हमी भाव नाही. आज महागाईचं पाहिलं असेल तर प्रचंड महागाई वाढलेली आहे. दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, गॅसचे भाव असतील, डिझेल पेट्रोलचे भाव असतील. आज आमचा तरुण बेरोजगार आहे, याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि अनेक वेळेला हे जे भाजपा सरकार आहे या सरकारने फक्त जाहिरातबाजी करून, भूलभुलैया करून, वेगवेगळ्या प्रश्नांवरती वेगवेगळी जाहिरातबाजी करून जनतेची फसवणूक केली. याला जनता कंटाळली आहे आणि या माध्यमातून जनता भाजपाला उत्तर देईल हा आमचा निर्धार.
आज लोकसभा मतदारसंघ तुम्ही अक्षरशः पिंजून काढलेले आणि साहेबांची आज या ठिकाणी सभा झाली, त्यावरून एकंदरीत काय प्रतिक्रिया तुमची?
आदरणीय पवार साहेबांच्या मागे संपूर्ण जनता आज ठामपणे उभी आहे, कारण पवार साहेबांकडे एक आदर्श पितृतुल्य नेतृत्व आणि शेतकऱ्यांचे प्रश्नाची नाळ जोडणारा एक जाणता राजा म्हणून गणलं जातं. पवार साहेबांना सर्वसामान्यांविषयी, शेतकऱ्यांविषयी, तरुणांविषयी प्रचंड आस्था आहे आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आदरणीय शरद पवार आहे.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असण्याच्या पूर्वी सुद्धा मी एक सर्वसामान्य या देशाचा युवक आणि एक सर्वसामान्य देशाचा युवक म्हणूनच माझं अतिशय प्रेम आणि आमची अतिशय निष्ठा ही पवार साहेबांवर. तेव्हा आम्ही फार आनंदी होतो की पवार साहेब कालपासून बरे झाले, आज ते इकडं येऊ शकले आणि त्यांनी येऊन इकडं आपले विचार मांडले. एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून असो का एक देशाचा सर्वसामान्य नागरिक म्हणून असो, त्यांचे विचार आम्हाला ऐकायला भेटले, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला भेटलं, याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे.
तुम्हाला काय वाटतं, अमोल कोल्हेंना शिरूर लोकसभेमध्ये किती लीड मिळू शकतं?
आता आजच्या सभेत मोठ्या मोठ्या नेत्यांनी मोठी मोठी आकडी सांगितली, फिगर सांगितले, तर मी काय त्यांच्या पुढचा नाही, पण रोहित दादा पवारांनी आम्हाला एक सत्तर हजाराचं टार्गेट दिलं आहे आणि शंभर टक्के आम्ही त्याच्या मागे हात धुवून मागे लागू.
आज आपल्या शिरूरमध्ये शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार अ, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या प्रचारार्थ आदरणीय पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार आणि आमच्या मार्गदर्शिका आदरणीय सुजाता भाभी पवार यांच्या नेतृत्वाखाली शिरूरमध्ये ही जी सभा झाली आणि ज्या पद्धतीने या सभेला उपस्थिती होती, या उपस्थितीतून आपल्याला एकच गोष्ट निश्चितपणे शंभर टक्के खात्री देते की कोल्हे साहेब हे दोन लाखाच्या लीडनी शंभर टक्के निवडून येणार. कारण मोदी सरकार गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची थट्टा करतंय, सर्वसामान्य जनतेच्या जनतेला आश्वासनं देऊन त्या आश्वासनांचा जो बाजार या मोदी सरकारने मांडलाय तो बाजार जनतेला निश्चितपणे समजलाय आणि त्यामुळे जनता यावेळी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येणार आहे याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आज शिरूरमध्ये जी सभा झाली या सभेमध्ये कोल्हे साहेबांवरती जे काही आरोप विरोधकांनी केले की तुम्हाला नेता पाहिजे की अभिनेता पाहिजे, तर कोल्हे साहेबांनी जे पुरावे पुराव्यानिशी ज्या गोष्टी दाखवल्या आज शिरूरमध्ये जनतेला, साहेबांनी एक गोष्ट सांगितली की शंभर टक्के नाणं खणखणीत आहे आणि कर नाही त्याला डर कशाला. जे आरोप साहेबांवरती केले ते साहेबांनी आरोप जनतेला पुराव्यानिशी दाखवले आणि कोल्हे साहेब हे दोन लाखांच्या लीडने निश्चितपणे विजयी होतील आणि येत्या चार जूनला जो गुलाल लोक शिरूर लोकसभेमध्ये उधळला जाईल तो गुलाल निश्चितपणे तुतारीचा असेल, हा आम्हा सर्वांना आणि या शिरूरमधील जनतेला निश्चितपणे विजयाची खात्री आहे.
पाचकंदील चौकामध्ये अमोल कोल्हे साहेब यांची जी जाहीर सभा झाली यामध्ये जी सभा होती ते वातावरण पाहून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना असं वाटत होते की आज हे आज विजय हा अमोल कोल्हे साहेबांचा निश्चितच आहे आणि ही विजयाची सभा होती आणि कार्यकर्ते खरंच यामुळे खूप आनंदित होते. त्यांच्यामध्ये एक वातावरणामध्ये खूप बदल घडलेला आहे. प्रत्येक सामान्य कार्यकर्ता हा असाच बोलत आहे की अमोल कोल्हे साहेब हे तीन लाख मताधिक्याने निश्चितच निवडून येणार आहे, म्हणजे विजय हा निश्चित ठरलेला आहे. आज जे आदरणीय देशाचे पवार साहेब आहेत त्यांनी पण अनेक वेगवेगळे प्रश्न सांगितले किंवा मांडले, लोकांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या आता चाललेले हाल याबाबत त्यांनी खूप सुंदर पद्धतीने समजून सांगितले. याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये जे गैरसमज आहेत ते पण दूर झालेले आहेत आणि अमोल कोल्हे साहेबांवर जे चुकीचे आरोप झालेले होते ते सुद्धा अमोल कोल्हे साहेबांनी आज पुराव्यानिशी इथं सादर केलेले आहेत. त्यामुळे जो कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता तो याच्यामधून पूर्ण दूर झालेला आहे आणि आम्ही कार्यकर्ते निश्चित अमोल कोल्हे साहेबांना असं लीड देणार आहे की याची नोंद इतिहास सुद्धा घेईल. शेवटी सर्व मतदारांना एकच विनंती करते की आपल्याला शिवनेरी शिवनेरीचा छावा जर संसदेत हवा असेल तर सर्वांनी आपल्या प्राणाची बाजी लावायची आहे. येत्या तेरा मे रोजी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून अमोल कोल्हे साहेबांना हे तीन लाख विजय आणि लीडने निश्चितच विजय करायचा आहे, एवढंच सांगते आणि थांबते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.